गेल्या महिन्यात जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात निष्पाप भारतीयांचा मृत्यू झाला. याचा बदला म्हणून भारतीय सैनिकांनी राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून शौर्य गाजवत भारतीय सैनिकांनी पाकिस्तानात घुसून त्यांना चारी मुंड्या चीत केलंय. या क्रांतिकारक शौर्याला सलाम करण्यासाठी आणि भारतीय सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कोल्हापूरच्या वतीनं केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री तथा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदास आठवले यांच्या आदेशानं भारत जिंदाबाद यात्रेचं आयोजन करण्यात येणार आहे. कोल्हापुरात शनिवारी चोवीस मे रोजी सकाळी नऊ वाजता कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांच्या नेतृत्वाखाली ही भारत जिंदाबाद यात्रा काढण्यात येणार आहे. ही यात्रा ऐतिहासिक बिंदू चौकातून तिरंगी झेंडे, वीर जवानांचे चित्ररथ शिस्तबद्ध संचलन करीत हजारोंच्या संख्येनं निघणार असून कोल्हापूर जिल्ह्यातील समस्त भारतीयांनी या यात्रेत सहभागी होण्याचं आवाहन यावेळी करण्यात आले. मी प्रथम भारतीय आणि अंतिमही भारतीय आणि अशा या विविधतेत एकता असणाऱ्या भारतामध्ये भ्याड हल्ला करून अनेकांचे प्राण घेण्याचं काम पाकिस्ताननं केलं, पण त्याला एकतावादी भारताच्या सैनिकांनी त्यांच्याच घरात घुसून त्यांना जशास तसे उत्तर दिलं. आणि म्हणूनच मी भारतीय असल्याचा अभिमान भारतीय सैनिकांच्या माध्यमातून बाळगून त्यांचा सन्मान करण्यासाठी व त्यांच्या शौर्याचे कौतुक करण्यासाठी आणि त्या युद्धामध्ये शहीद झालेल्या जवानांना आदरांजली व्यक्त करण्यासाठी भारत जिंदाबाद यात्रा हजारोंपेक्षा अधिक कोल्हापूर भारतीयांच्या माध्यमातून ही यात्रा रिपब्लिकन पक्ष नामदार आठवले यांच्या आदेशातून काढणार असल्याचं जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यावेळी बोलताना म्हणाले. भारत मातेच्या जयघोषातून या यात्रेचा प्रारंभ बिंदू चौक येथून होऊन ही यात्रा शिवाजी चौक, महानगरपालिका, सीपीआर चौक ते दसरा चौक अशी निघणार असून दसरा चौकामध्ये राष्ट्रगीताने या भारत जिंदाबाद यात्रेचा समारोप केला जाणार आहे. तरी या यात्रेमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं सामील व्हावं असं आवाहनही यावेळी केलं. या भारत जिंदाबाद यात्रेच्या संदर्भातील अनेक नवनवीन पैलू पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी यावेळी मांडले. या बैठकीला राज्य सचिव मंगलराव माळगे, जिल्हा संघटक राजेंद्र ठेकपुर्लीकर, कामगार आघाडीचे राज्य सरचिटणीस गुणवंत नागटिळे, युवक आघाडी जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे, इचलकरंजी शहराध्यक्ष श्रीनिवास कांबळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष नंदाताई भास्कर, मातंग आघाडी जिल्हाध्यक्ष संजय लोखंडे, नूतन शहर उपाध्यक्ष विकी कांबळे, तालुकाध्यक्ष तानाजी कांबळे आणि कार्यकर्ते उपस्थित होते.